nagpur आणि ramtek लोकसभा मतदारसंघामधील प्रचाराचे दर निवडणूक विभागाकडून निश्चित करण्यात आले आहेत. प्रचारामधील प्रत्येक वस्तू आणि साहित्याचे दर निश्चित केले आहेत. खर्चाचा तपशील हा निवडणूक विभागाला त्यामुळे द्यावा लागणार आहे. पहिल्या टप्प्यातील निवडणुकीसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट. nagpur आणि ramtek प्रचाराचे दर निवडणूक विभागाकडून निश्चित करण्यात आलेले आहेत. चहासाठी 7 रुपये, कॉफीसाठी 10 अशी या दरांची निश्चिती करण्यात आलेली आहे. nagpur आणि ramtek प्रचाराचे दर निवडणूक विभागाकडून निश्चित करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये nagpur असेल किंवा ramtek असेल या ठिकाणी निवडणूक पार पडते आहे आणि त्यासाठी प्रचाराचे दर, प्रचार साहित्याचे दर हे निवडणूक आयोगानं निश्चित केलेले आहेत. चहासाठी 7 रुपये, कॉफीसाठी 10 रुपये आणि कोल्ड्रिंकसाठी 20 रुपयांचा दर निश्चित करण्यात आला आहे. समोसा आणि कचोरीसाठी 25 रुपये, शाकाहारी जेवणासाठी 100 रुपये तर मांसाहारी जेवणासाठी 200 रुपयांचा दर निश्चित करण्यात आलेला आहे. जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती घेऊया. जितेंद्र, nagpur आणि ramtek निवडणुकीसाठी या दोन मतदारसंघांसाठी दर निश्चित करण्यात आले आहेत. कसे कसे हे दर निश्चित करण्यात आलेले आहेत, कोणत्या प्रचार साहित्यासाठी काय दर असणार आहेत?
गुरु, आता आज उमेदवारी अर्ज परत घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यापूर्वी निवडणूक विभागाने nagpur आणि ramtekसाठी उमेदवारांचा जो खर्चाचा भाग असतो, जे साहित्य असतं, प्रचार साहित्य असतं किंवा निवडणुकीसाठी लागणारं जे इतर साहित्य असतं त्याचे आता प्रचाराचे दर निश्चित केलेले आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये महागाई वाढलेली आणि त्या अनुषंगाने आता चहाचे दरही देखील वाढलेले आहेत आणि त्या अनुषंगाने नागपुरात आणि ramtekसाठी निवडणूक विभागाने हे दर निश्चित केले. चहासाठी साधारणतः चहा हे कार्यकर्त्यांना देण्यात येतं आणि चहासाठी 7 रुपये तर कॉफीसाठीचा दर हा 10 रुपये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोल्ड्रिंकचे जे दर आहेत ते 20 रुपये करण्यात आलेले आहेत आणि जेवणाचे जे आहे शाकाहारी जेवण हे 100 रुपये, मांसाहारी जेवण हे 200 रुपये असे दर निश्चित केलेले आहेत. त्याचबरोबर रॅलीमध्ये जेव्हा ढोल ताशे लावतात तर त्याचा 2400 रुपयेचा दर निश्चित केलेला आहे. त्याचबरोबर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ऊन वाढलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये कार्यालयामध्ये कूलर लावण्यात येतात आणि कूलरचा दररोजचा खर्च हा 379 रुपये असा निश्चित करण्यात आलेला आहे. एकूणच हे संपूर्ण जे दर आहेत हे उमेदवाराच्या प्रचाराच्या खर्चामध्ये टाकण्यात येतात आणि याचा जो तपशील आहे तो दररोजचा खर्चाचा तपशील हा निवडणूक विभागाला उमेदवाराने देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. कारण ज्यामुळे जी उमेदवारांसाठी प्रचाराचा दर जो मुख्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेला आहे त्या अंतर्गतच हा दर त्या अंतर्गत हा दर निश्चित करण्यात आलेला आहे.
बरोबर,
गुरु.
धन्यवाद जितेंद्र या सविस्तर माहितीसाठी. nagpur आणि ramtek प्रचाराचे दर हे निवडणूक विभागाने निश्चित केलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये ramtek आणि नागपूरमध्ये निवडणूक पार पडते.